आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर विविध विकास कामांचं Bhumi Pujan पार पडलं. मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या हस्ते Bhumi Pujan करण्यात आलं. कुंभमेळ्यासाठी ५,६५७ कोटींच्या प्रकल्पांचं उद्घाटन करण्यात आलं. याआधी रामकुंड परिसरात फडणवीस आणि शिंदे यांनी विकास कामांची पाहणी केली.
की केंद्र सरकार आणि राज्य सरकार मिळून जवळपास नाशिकमध्ये 20,000 कोटीपेक्षा जास्त रुपयांची कामं ही आपण आता हातामध्ये घेतली आहे. मी आणि शिंदे साहेब आणि अजितदादा आम्ही ठरवलं की कुंभ 12 वर्षात येणारा एक असं पर्व आहे की जे जगामध्ये नाशिक आणि Trimbakeshwar चं नाव घेऊन जातं आणि म्हणून आपण निधीची कुठली कमतरता पडू द्यायची नाही.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.